रात्री साडेबाराची वेळ. डोंगराच्या अरुंद रस्त्यावर मी एकटाच बाईकवर जात होतो. अचानक बाईकने स्वतःच जोरात ब्रेक लावले. समोर एक स्त्री उभी होती, पाठीकडे वळलेली. मी हळूच आवाज दिला, "मॅडम, मदत हवी आहे का?" ती जरासुद्धा हलली नाही. मी जवळ गेलो आणि शहारलो. तिचं शरीर पुढे होतं, पण डोकं मात्र उलटं फिरून माझ्याकडेच पाहत होतं. तिचे डोळे रक्ताळलेले, तोंड कानापर्यंत फाटलेलं आणि कांची कांचिणीचा क्षीण आवाज येत होता. मी ओरडत मागे सरकलो. बाईक सुरू होतच नव्हती. ती अचानक हवेत उडी मारून माझ्यासमोर येऊन थांबली. "या रस्त्याने रात्री कुणी जात नाही आणि कुणी चुकून आलंच तर मी त्याला जिवंत सोडत नाही." अचानक तिचं डोकं तडाख्याने पुन्हा फिरलं आणि ती किंचाळत माझ्यावर झेपावली. मी घाबरून डोळे मिटले. फक्त एक आर्त किंकाळी ऐकू आली. माझी नाही, तिची. ती माझ्यापासून दूर लांब फेकली गेली. माझ्या गळ्यातील हनुमानाच्या ताईताने माझं रक्षण केलं. "तू पुढचा आहेस," म्हणत ती अदृश्य झाली आणि त्या क्षणी बाईक एकदम सुरू झाली. मी वेगाने पळालो. पण आजही त्या डोंगरावरून जाताना मला तिचं डोकं दिसतं, उलटं फिरलेलं.